आज मम्मीचा बड्डे आहे, तर त्यामुळे आम्ही सगळे अ, स्वादयोगमध्ये आलो आहेत अ, जेवणासाठी. अ, बहीण आहे, मी आहे, निमिष, अक्षय, मम्मी आणि सोनी आणि चिनू अ, मागून येणार होते केक घेऊन. त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो आहे आतमध्ये आणि समोरच अ, स्वादयोगच्या समोरच इथे अ, डोंबारीचा खेळ सुरू होता. तर त्या गाणं वगैरे सुरू आहे आणि डोंबारीचा खेळ पण सुरू आहे. इकडे स्वादयोगमध्ये आम्ही एंट्री केली, पण अ, वाजले होते तीन, तर त्यांचा टायमिंग संपलेला होता. अ, गुड्डी, अक्षय आणि निमिष अ, आधीच <laughs> जाऊन बसलेले होते तिथे, टेबल बुक करून घेतला. पण मग टायमिंग संपल्या असल्यामुळे तर त्यांनी आम्हाला सांगितलं साडेतीनला लंच टाईम संपतो, तर डायरेक्ट सात वाजताच ओपन होईल. त्यामुळे आमचं थोडंसं गडबडच झाली, सगळा प्लॅन फ्लॉप झाला. अगं नाही, खूप घाईघाईत होईल.
पंधरा मिनिटं आहे फक्त, पटापट पटपट खा. मोकळे व्हा, असं होईल.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri, queen of the हाऊसमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अ, आज दसरा आहे आणि अ, मी एक पार्सल मागवलं होतं. आज नेमकं ते पार्सल दसऱ्याच्या दिवशीच आलं आहे. आत्ता आम्ही आज माझ्या मम्मीचा वाढदिवस पण होता. आता आम्ही खूप मोठा प्लॅन केला होता, पण तो प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झाला आहे. अ, मम्मीला जे हॉटेल आवडत होतं, व्हेज हॉटेल होतं, व्हेज थालीचं, तर त्या हॉटेलमध्ये आम्हाला जायचं होतं. आम्ही सगळेजण तयारी वगैरे करून त्या हॉटेलला गेलो आणि अ, तिकडचा टायमिंग संपला असल्यामुळे ते की टायमिंग संपला आहे तुमचा, अ, तुमचा म्हणजे अ, हॉटेलचा टायमिंग संपला आहे, संध्याकाळी सात वाजता ओपन होणार आहे. तर मग आता बघू, संध्याकाळी सात वाजता जर आमचा प्लॅन झाला तर ठीक आहे, नाही तर मग सॅटर्डे संडे करू एखादा प्लॅन वगैरे. पण अ, आजचा प्लॅन तर फिसकटलाच आहे आमचा. खूप मोठा पोपट पण झाला आहे. संध्याकाळी मम्मीच्या घरी जाऊन परत केक कटिंग वगैरे घरीच करू. मग आता छो थोडंसं काहीतरी बाहेरच्या बाहेरच आम्ही खाऊन आलो आणि घरी आल्यावर माझं हे पार्सल आलेलं आहे मिशोवरून. मी पार्सल मागवलं होतं. रिंग लाईट आहे, स्टँड आहेत. बघू आता ते कसं पार्सल आहे, आपण ते ओपन करून बघू आता.
माझं स्टँडची जी लाईट आहे ट्रायपॉडची, ती बहिणीच्या बड्डेच्या दिवशी तिच्या हातून तो ट्रायपॉड पडला आणि त्याच्यामुळे ती लाईट पूर्ण खराब झाली आहे. लाईट लागतच नाही आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे, आणि मला हे मागवायचंच होतं, ही रिंग लाईट नव्हतीच माझ्याकडे, तर म्हटलं मागवू. त्याच्यामुळे मग आज नेमकी आली आहे ती. आणि जे स्टँड होतं माझं ते खूप छोटं आहे. आता जी मी व्हिडिओ ज्या ट्रायपॉडवर मोबाईल लावून काढते तेवढाच आहे, त्याच्यामुळे तो जास्त उंच होत नाही. हाईट वगैरे जर मला उभं राहून जर करायची असेल तर हातात घेऊनच करावी लागते व्हिडिओ शूट. त्याच्यामुळे मी हे मागवलं आहे. एवढी छान तयारी करून गेलो होतो, पण एवढा मोठा पोपट झाला ना आमचा. सगळे स्टँड वगैरे त्याच्याबरोबर आलेले आहे. ते हे आपण बाजूला ठेवू आणि ट्रायपॉड बघू, स्टँड. लेट जेवण झालेलं आहे, त्याच्यामुळे आता संध्याकाळची पण इच्छा नाही आहे. पावणे सहा वाजलेत आता. चार वाजता आमचं जेवण झालंय, चार पाच वाजता. ओके, खूप मोठी आहे.
आता हे स्टँड मी लावून घेते आणि मग पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते की ते कसं दिसतं ते. सध्या तर आता एवढंच आहे असं. आणि याच्यावर ही रिंग वगैरे आपण याला लावू आणि मग मी तुम्हाला लावून झाल्यावर पूर्ण व्हिडिओ दाखवते की लावल्यानंतर कसं दिसतं. मी तर खूप खुश आहे, कारण मला घरामध्ये काम करताना वगैरे मोबाईल धरणं वगैरे खूप एकटीचला कठीण जात होतं. खूप दिवसापासून चालू होतं मागवायचं मागवायचं, आज आलं आहे माझं पार्सल, तर मी खुश आहे. आता कोणाची गरज पण नाही लागणार आणि लाईट लाईट पण चांगली राहील आणि घरामध्ये स्वयंपाक करताना, रेसिपी बनवताना खूप अंधार पण वाटायचा. तर मग आता बघू काय फरक पडतो याने वगैरे, मग दाखवते मी तुम्हाला लावून झाल्यावर. बाय.
अशा प्रकारे माझी रिंग लाईट लावून झालेली आहे. हे बघा कशी दिसती आहे, छान आहे ती. सात फूट आहे ट्रायपॉडची हाईट वाढती सात फूटपर्यंत आहे. आणि जी रिंग आहे ती टेन इंच, दहा इंच आहे. तर ठीक आहे, म्हणजे सात फूट म्हटलं तरी भरपूर होऊन जाते ती. आणि छान आहे, म्हणजे मला तर आवडली आहे. तर तुम्हालाही असं काही पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी लिंक शेअर करेल. आणि कशी वाटली माझी आजची व्हिडिओ हे कमेंट्स करून प्लीज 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 सांगा. आणि मी काही अजून चेंजेस केले पाहिजे किंवा काही तुम्हाला काय प्रश्न असेल तर त्याच्याबद्दल पण माझ्याशी तुम्ही कमेंट्समध्ये बोलू शकता, म्हणजे मलाही समजेल की माझं काय चुकतं आहे काय नाही. तर प्लीज तुम्ही कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला काय हवं आहे, काय बघायला आवडेल आणि माझ्याकडून काही चुका होत आहे का नाही, तर ते तुम्ही मला सांगा की काय काय नाही ते. मग मी तसं माझ्यामध्ये चेंजेस करेल, माझ्या व्हिडिओमध्ये चेंजेस करेल. मी माझ्या परीने प्रयत्न करतच राहील आणि तुम्हालाही निराश करणार नाही. बघू आता संध्याकाळचं काय आहे. मम्मीकडे जाऊन आता स संध्याकाळी केक कटिंग वगैरे करून घेऊ. निमिषनी पण मम्मीसाठी एक लेटर लिहिलेलं आहे, तर ते लेटर वाचून वगैरे घेऊ. त्याची स सरप्राईज तो हॉटेलमध्ये देणार होता. केक वगैरे कटिंग पण हॉटेलमध्येच होणार होती आमची. तर तो प्लॅन पूर्ण फ्लॉप झाला आहे. तर आता बघू घरी गेल्यावर केक कटिंग वगैरे करू आणि तो जे लेटर वाचेल त्या लेटरवरून मम्मीचे रिॲक्शन काय राहील ते बघू आता संध्याकाळी मम्मीच्या घरी गेल्यावर. चला ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब, लाईक अँड शेअर नक्की करा. आणि काही वाटत असेल माझ्याबद्दल की काही चुकता येतं, प्लीज मला तुम्ही माफ करा की माझ्याकडून जर काही कोणाचं मन दुखवलं जात असेल अजाणपणे तर त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागते. आणि तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहा आणि असाच मला सपोर्ट करत राहा. Okay, bye.